अशोक विद्यालय, विष्णूनगर, नांदेड येथे साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी करण्यात आली साजरी. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त व लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त नांदेड शहरातील गोकुळनगर, विष्णूनगर भागातील अशोक विद्यालय येथे सर्वप्रथम महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. गोकुळनगर, विष्णूनगर येथील सामाजिक कार्यकर्ते व माजी नगरसेवक सोनाजी वाघमारे यांच्यातर्फे दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी नांदेड शहरातील विष्णूनगर भागातील अशोक विद्यालय येथील शालेय विद्यार्थ्यांना वही व पेनचे वाटप करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. या कार्यक्रमाला सामाजिक कार्यकर्ते सोनाजी वाघमारे, विक्रम ठाकूर, विजय वाडेकर, युनुस पठाण, शाळेतील मुख्याध्यापिका सरोज पेटे, शिक्षक लक्ष्मण वंजे, शिंदे madam, Lakshmi madam, Megha madam, Mundkar sir इत्यादी शिक्षक वृंदांची यावेळी उपस्थिती होती.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीसाठी अशोक प्राथमिक शाळा या शाळेमध्ये ज्या गरीब विद्यार्थी आहेत यांना पेन व वह्यांचा वाटप कार्यक्रम केले. तसेच आमचे लोकमान्य टिळक यांची पण आज पुण्यतिथी आहे व आमचे सहकारी मित्र व विजय वाडेकर सोबत माझे विक्रम ठाकूर आणि तसेच माझे युनुस पठाण व मुख्याध्यापिका पेटे मॅडम व हायस्कूलचे मुख्याध्यापक मनंजय सर यांच्या सरांसोबत माझं सहकार्य लाभलं, त्याबद्दल मी हार्दिक त्यांना शुभेच्छा देतो. अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
अण्णाभाऊ साठे यांची जयंती आणि दोन दिग्गज या एकाची पुण्यतिथी आहे, एकाची जयंती. अशोक प्राथमिक विद्यालयामध्ये पुस्तक आणि वही आणि पेन वाटपचा कार्यक्रम केले होते. आमचे मित्र विक्रम ठाकूर, सोनाजी वाघमारे माजी नगरसेवक, विजय वाडेकर आणि आमचे वनंजे सर आणि शाळाचे मुख्य अध्यापक समजे पेटे मॅडम, हे समजा आता सहकारीने ह्या कार्यक्रम पार पडला आणि समजे लेकरांना हा वाटप करण्यासाठी आम्ही जे आहे ते करू शकतात आणि तुम्ही आमचा साथ दिलं तर आम्ही पुढचा बी कार्यक्रम करू शकतात. आमचे विक्रम ठाकूर जे आमचे पडोसी येथे गोकुळनगरला राहतात, त्यांचा बी याच्यामध्ये लय सहकार्य झालेला आहे आणि त्यांनी भाग घेतले आणि समजे सरांना पण भाग घेतले आमच्या शाळेत आणि आम्हाला हा चान्स दिला वाटप करायचा आणि मदत करायचा. मी सगळ्या समजाचा आभार मानतो आणि जयंतीनिमित्त समजाचा जय हिंद, जय भारत.